मेष 19 ते 25 ऑगस्ट साप्ताहिक राशी भविष्य. मेष राशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. मेष राशीला हा आठवडा सकारात्मक फलदायी ठरेल. तुम्हाला करिअरमध्ये नवीन सुवर्णसंधी मिळतील. तुमच्या जीवनात काही नवीन बदल घडून येतील. सकारात्मक परिणाम मिळतील. नवीन अनुभव मिळतील. तुम्ही सकारात्मक राहा आणि परिवर्तन स्वीकारण्यास तयार राहा. एखाद्या नवीन प्रोजेक्टची जबाबदारी मिळू शकते. सरकारी काम करणाऱ्यांनी थोडा ब्रेक घेऊन विचारविनिमय करण्याची ही योग्य वेळ आहे. करिअरमध्ये परिश्रम आणि प्रयत्नांमुळे काही समस्या दूर होतील. नोकरदारांना प्रमोशन किंवा बदली मिळू शकते. राजकारणातील किंवा सामाजिक क्षेत्राशी निगडीत व्यक्तींना काही कठीण गोष्टींचा सामना करावा लागू शकतो. मेष राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा उत्तम फळ देईल. तुम्ही उच्च शिक्षण घेण्यासाठी करत असलेले प्रयत्न यशस्वी ठरतील. तुमचे नवीन कौशल्य दाखवाल. यामुळे टेक्निकल क्षेत्रात तुमचे करिअर बनू शकते. मेष राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती चांगली असेल. तुम्हाला हा आठवडा आर्थिक बाबतीत भाग्यशाली ठरेल. मिळकतीद्वारे आणि गुंतवणुकीद्वारे तुम्ही आपली आर्थिक स्थिती मजबूत बनवाल. हा बजेट बनवण्याचा व पैसे खर्च करण्याच्या सवयींवर लक्ष ठेवण्यासाठी आठवडा योग्य आहे. जर तुम्हाला मोठी गुंतवणूक करायची असेल तर वित्तीय तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्यावा. तुम्ही नियोजित राहा आणि पैशांशी संबंधी कोणतेही निर्णय पूर्ण हुशारीने घ्या. मेष राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या आठवड्यात सामान्य राहील. तुमची जीवनशैली कायम ठेवण्याचा प्रयत्न करा. नवीन कसरत शिकण्याचा प्रयत्न करा. नियमित व्यायाम करा. आपल्या आहारावर विशेष लक्ष द्या. प्रोटीनयुक्त असा सकस आहार घ्या. आपली मानसिकता जपा. अति ताण घेऊ नका. मानसिक तणाव दूर करण्यासाठी मनोरंजनात्मक क्रियाकलापांमध्ये सहभागी व्हा. मेष राशीच्या प्रेमी जोड्यांना हा आठवडा खूप सकारात्मक जाईल. तुमच्यात एक उत्साह असेल. तुम्ही रोमॅन्टिक व्हाल. जोडीदाराला फिरायला घेऊन जाल. एकटे असणाऱ्यांची एखाद्या खास व्यक्तीची भेट होऊ शकते. मेष राशीच्या वैवाहिक जीवनात चांगला ताळमेळ व सामंजस्य पाहायला मिळेल. तुम्ही जोडीदाराशी संवादाद्वारे आपले नाते मजबूत बनवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या नात्यातील मधुरता वाढेल. एकूण मेष राशीला हा आठवडा सकारात्मक जाईल. धन्यवाद.